न्यूज महाराष्ट्र आवाज जनतेचा गेल्या काही दिवसांपासून प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय उंडरी येथील कलोरी नरे। या पॉश सोसायटीत राहणाऱ्या एका चोरट्यानं पुण्यात पन्नासहून अधिक घरपोड्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे या टोळीनं तब्बल एक कोटी रुपयांचं चा सोनं चांदीचे व दागिने व हिरे लुटले पुणे शहर पोलिसांच्या या कारवाईत टोळीतील सदस्याला पकडण्यात यश आलं असून त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात चोरी केलेलं मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहेत घरफोडी करण्यासाठी स्वतःची ओळख लपवण्यासाठी विविध जॅकेट केसांचा विंग टोपी परिधान करून वेशभूषा बदलत असे अशी माहिती देखील समोर आली आहे पोलिसांनी या चोरट्यांना अटक करत त्यांच्या विरोधात गंभीर गुन्हे दाखल केले असून पुढील तपास सुरू आहे महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा